नमस्कार. मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मीन राशीला मार्च हा महिना कसा असेल, March month for Pisces, हे या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेले आहे. जेव्हा मी मीन राशी म्हणतो तर कोणत्याही व्यक्तीची राशी जी म्हणतो ती मी चंद्र राशी म्हणतोय. जेव्हा व्यक्ती जन्माला येतो त्यावेळेस त्याच्या कुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असतो ती त्याची राशी होते. तर ही चंद्र राशी आहे, इतर कोणत्याही राशीला यामध्ये धरू नये, गृहीत धरू नये. तर या चंद्र राशीप्रमाणे हे भविष्य सांगितलेले आहे. होलिका मातेच्या आशीर्वादाने हा महिना तुम्हाला सुखाचा जावो. Welcome in March. आणि तसेच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक आरोग्य टिप्स टाकत असतो. तर या आजच्या आरोग्य टिप्समध्ये गार दूध पिण्याचे फायदे, शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात, गाढ झोप लागल्यास मदत होते, लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूंच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मासिक राशि भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ आणि यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयाबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितीचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. मीन रास ही पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 3 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. मीन राशी 12व्या भागात येते, म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवतात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म मीन राशीतील लोकांमध्ये आढळतात आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. मीन राशीच्या लोकांनी खाली दिल्याप्रमाणे असे उपाय करायला पाहिजे ज्याने त्यांना फायदा होईल. लक्ष्मीनारायणाची पूजा करा. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य वाचणे हे मीन राशीच्या लोकांना अतिशय फायद्याचे आहे. प्रदोष काळात दररोज भगवान शिवाची पूजा करा आणि शिव सहस्त्रनामाचे पठण करा. मीन राशीचे मार्चचे राशी भविष्य काय ते आपण आता बघूया. कामाच्या ठिकाणी तुम्ही दिलेल्या सूचनांना खूप महत्त्व मिळेल. घरासाठी नवीन वस्तू खरेदी करू शकता. पैसे कमवण्यासाठी हा महिना खूप चांगला आहे. मुलांच्या हालचालींवर लक्ष ठेवा. जर तुम्हाला प्रेमविवाह करायचा असेल तर तुमचे कुटुंब तुम्हाला पाठिंबा देऊ शकते. तुमच्या प्रियकराबद्दल तुमची भक्ती वाढेल. मालमत्तेशी संबंधित गुंतागुंतीचे प्रकरण सोडवले जाण्याची शक्यता आहे. पालकांचे आरोग्य चांगले राहील. 10 ते 15 मार्च दरम्यान बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. या महिन्यात तुमचे शत्रू तुमच्या व्यावसायिक हितसंबंधावर परिणाम करण्याचा प्रयत्न करतील. कामाच्या ठिकाणी अनावश्यक भांडणे होऊ शकतात. काळजीपूर्वक विचार केल्यानंतर तुम्ही प्रतिक्रिया द्यावी. तरी सुद्धा तुमच्या प्रतिष्ठेत आणि शक्तीत कोणतीही घट होणार नाही. तरी तुम्हाला भागीदारासोबतचे संबंध मर्यादित ठेवावे लागतील. गुंतवणूक करताना तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. मजा आणि मौज मजेत तुमचा वेळ वाया जाणार नाही याची काळजी घ्या. त्वचा आणि पोटाच्या आजार त्रास देऊ शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात किंवा शेवटच्या आठवड्यात भांडण होऊ शकते, म्हणून खबरदारी घ्या.
एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी मीन राशीच्या लोकांचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.